तेने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे हळदगाव परिसरामध्ये भव्य सेवक संमेलन आयोजित केलेलं आहे. त्या भव्य सेवक संमेलनामध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच मा बाबाला वेळोवेळी सहकार्य करणारे आपली सर्वांची मातोश्री उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंडळाचे अध्यक्ष मदनकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि मंडळाचे संचालक पटोळे काकाजी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमामध्ये लाभलेले मंडळाचे सहसचिव गबने साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच कोषाध्यक्ष उराडे साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे संचालक महाकाळकरजी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक बाबा बबनजी आंबटारे साहेब, उमरेड शाखेचे संचालक, त्यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे संचालक शेषरावभाऊ काकडे, मार्गदर्शक उदासा, आजच्या कार्यक्रमाचे संचालक जगदीशदादा सोनवाने हळदगाव यांना माझा नमस्कार. आदरणीय मन संपूर्ण सेवक सेवकी आणि बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. पा संचालक साहेबांनी मार्गदर्शन करायला सांगितलं आहे, तर मार्गदर्शन बाबा करायचे. मी एक साधारण सेवक आहो. पा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी अहोरात्र कष्ट करून एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि लोकांना बाबा जागले आणि इतरांना जागवलं. तेच कार्य आपल्यालाही करायचे आहे. बाबांनी खेडोपाड्यापर्यंत दौरे काढले, त्या दौऱ्यामध्ये लोकांना मार्गदर्शन करून लोकांना जागवलं. तेच कार्य मंडळाचे पदाधिकारी भव्य सेवक संमेलन देऊन त्या परिसरामध्ये त्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून, भगवत कार्याच्या माध्यमातून ह्या मानवाला जागवण्याचे कार्य मंडळाचे पदाधिकारी करतात आणि आपल्याला नियमावली दिलेली आहे. तर बऱ्याचशा सेवकाला नियमावलीचा वापर करत नाही, कारण नियमावली हे बाबाची आहे. कारण बाबांनी ज्या नियमावलीला बनवलं आहे त्या नियमावलीचा वापर मी माझ्याकडे जेव्हा कार्य घ्यायला सेवक येतात, नवीन असो किंवा जुना असो, प्रत्येकाला मी हेच सांगतो का सकाळी विनंती झाल्याच्या नंतर तुम्ही चाय मांडता तर एक से एका सेवकांनी पुस्तक वाचायचं नियमावली आणि बाकीचे त्या दहा मिनिट एक पन्ना वाचायचा, असं मी नेहमी सांगतो. पण ते काय होते, जवळ साधे कार्यामध्ये असते तवरीक त्या नियमावलीचा वापर करते, त्याच्यानंतर करत नाही. आता बऱ्याचशा सेवक काय करता, पंधरवाडीच्या चर्चा बैठकीला जात नाही. हा एक मोठा मुद्दा सेवकांचा. आता भव्य सेवक संमेलन राहिला तर येतात, कारण इथं खरेदी खरेदी करायला मिळते, इथं नंबर लागत नाही, इथं कोणी विचारत नाही. आणि पंधरवाडीची चर्चा बैठक म्हटली तर नंबर लागते, म्हणून पंधरवाडीच्या चर्चा बैठकीला जात नाही. हे प्रत्येक सेवकाचं आहे. आता त्याच्यावर मी एक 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 थोडासा एक मार्ग काढला. आता त्यागी झाला तो तर येत नाही, पण ज्यांचे साधे कार्य असले त्याला यावंच लागते. आता कार्य अगर संपले, त्यांनी अगर म्हटलं का जी साहेब माझे कार्य संपले, तर मी त्याला पहिलं तेच विचारतो, दादा चर्चा बैठकीला जाते का की नाही, तर मला तू विचारू नको. म्हणजे तू भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये तू अर्धा तास देऊ शकत नाही, एका तासाची चर्चा बैठक असते, त्या एका तासाच्या चर्चा बैठकीला तू वेळ देऊ शकत नाही, तर मीही तुला पाच मिनिट देऊ शकत नाही. जो चर्चा बैठकीला वेळ देत असेल तर मी त्याच्यासाठी दहा मिनिट का एक तास देऊ शकतो. कारण बाबांनी मार्गदर्शक जेव्हा मार्गदर्शकाचं पद मानवाला दिलं आहे, सेवकांना दिलेलं आहे, तर बाबाला काहीतरी वाटलं होतं का मी या मार्ग सेवकाला मी मार्गदर्शन नाही करू शकत, त्यासाठी परिसरामध्ये मार्गदर्शक नेमला आणि परिसरामधूनच कार्य घ्यायला सांगितलं.
तर ह्याच माध्यमातून मी त्या सेवकाला सांगत असतो का दादा आपल्या परिसरामध्येच कार्य घ्यायचे. माझ्याकडे पुष्कळ दुरून दुरून फोन येतात का काकाजी मला तुमच्याकडून कार्य पाहिजे, पण मी त्यांना हेच सांगतो का तू आपल्या परिसरामधूनच कार्य घ्यायचे. तो बाबाचा मार्गदर्शक आहे. बाबांनी बाबाजी बाबा महान त्यागी बाबा जिंदूजीना त्या मार्गदर्शकाला शब्द दिलाय, तो मार्गदर्शक आहे. त्या मार्गदर्शकाचा शब्द हाच महान त्यागी बाबा जिंदूजीचा शब्द होते. हे आम्ही तर म्हणतो ना, पण तुम्ही सेवकही म्हणता, पण तुम्ही आदेशाचे पालन नाही करत. कारण माझा रिश्तेदार, माझा परिवार, माझा भाऊ, माझा काका हे म्हणून तुम्ही कार्य घेता आणि मार्गदर्शक कार्य देता. म्हणून प्रत्येकाने आपापल्या परिसरामधूनच कार्य घ्यायला पाहिजे. मंडळाच्या आदेशाचं पालन होईल, महान त्यागी बाबा जिंदूजीच्या आदेशाचं पालन होऊ शकते. म्हणून प्रत्येकाने बाबाच्या तत्व शब्द नियमाकडे लक्ष देऊन बाबाच्या तत्व शब्द नियमाकडे बोट ठेवून आपल्याला चालायचे आहे. म्हणून एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला वाणीला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.